नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. असंच चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, आत्ताच सेमी क्रमांक सात मध्ये पृथ्वीराज दादा खुटवड यांचा बैजा आणि कासेगावचा हिंद हिंदकेसरी ज्याने मान मिळवला असा चिमण्या, संभाजीनगर तळेगाव शाकीर जाकीरभाई यांचा चिमण्या या जोडीने सुट्टा निकाल घेतलेला आहे. आता मित्रांनो, गटाला तर गाडी पास झालीच फरकाने, पण आता मात्र त्याने सुट्टा निकाल घेतला आणि फायनलला सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जो आदत बैजा आहे त्याचा पळ सुद्धा सुपरहिट आहे. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं असेल तर गाडी बघा, चिमण्या आणि आदत हे दोघं सारख्या रेंजमध्ये पळतायत मित्रांनो. त्याच्यामुळं आजच्या या शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त जे फुरसुंगीला जे मैदान भरलंय त्याच्या पहिल्या क्रमांकाची मानकरी शंभर टक्के आपला हिंदकेसरी चिमण्या, शाकीरभाई जाकीरभाई यांचा चिमण्या आणि फुरसुंगीकर आपले पृथ्वीराज दादा खुटवड यांचा बैजा मित्रांनो हा शंभर टक्के आजची फायनल मारणार आहे. कारण जे निकाल घेतले सुट्टे जसं आपण पाहतोय त्या पद्धतीने तर आज शंभर टक्के ही जोडी फायनल घेणार म्हणजे घेणार. आणि त्याचसोबत त्यांना पहिल्या क्रमांकासाठी एक खिलार गाई मिळेल आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस सुद्धा एक लाख रुपये. मित्रांनो, कुठलीही वायदी न घेता हा चिमण्या पृथ्वीराज दादांकडे या ठिकाणी पळायला आलेला आहे. रात्री त्यांच्या तिथे होता. म्हणजे बघा, शाकीरभाई जाकीरभाई हे सुद्धा एवढ्या जास्त दिवसाची त्यांची ओळख नसताना सुद्धा त्यांनी चिमण्या त्यांना दिलेला आहे, त्यामुळे त्यांचं फुरसुंगीमध्ये हार्दिक अभिनंदन आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.